नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण त्रिपुरा पौर्णिमा वात बनवणार आहोत 750 वातींची. तर मी ही अशा एक वात 10 पदराची बनवलेली आहे. तर अशा आपल्याला पूर्ण 75 वाती बनवायच्या आहे. हे 10 वातीचं एक बंडल, तर हे असे मी 7 बंडल केलेले आहे. आणि पुन्हा ही परत आपल्याला 10 वातीच्याच परत 5 वाती घ्यायच्या आहे. त्या पण आपल्याला ह्या 5 अशा सर्व मिळून वाती आपल्याला 75 वाती बनवायच्या आहे. तर मी तुम्हाला सांगते 10 वाती कशा बनवायच्या ते. आपल्याला असा दोरा काढायचा, आपल्याला 3 बोटाची वात बनवायची आहे. तर हे पूर्ण 5 पदर वाती घ्यायचे आहे आपल्याला. आपल्याला हे असे सूत काढून हे पाहिजे 3 बोटाची वात करायची. पूर्ण इथे एक वात झाली ही, 2 3 4 5, हे पूर्ण 5 पदराची एक वात म्हणजे हे 10 वाती झाल्या. अशा आपल्याला 75 वाती करायच्या आहे. मी तुम्हाला अजून बनवून दाखवते ते वाती. आपल्याला अशाच ह्या 10 वाती बनवायच्या आहे. मी तुम्हाला अजून 2 वाती बनवून दाखवत आहे. हे पाहिजे 3 बोटं असेच घ्यायचे, 1 2 3 4 5, पूर्ण 5 झाले म्हणजे हे आपल्या 10 वाती झाल्या. अशा आपल्याला पूर्ण 75 वाती करायच्या आहे. मग आपली त्रिपुरा पौर्णिमा वात एक तयार होते. 750 वाती तयार होत आपल्या. हे पूर्ण असे बंच 10-10 वातीचे करून ठेवायचे म्हणजे आपल्या लक्षात येतं किती वाती झाल्या ते. पूर्ण 5 पदर घ्यायचे पण, 1 2 3 4 5. मी तुम्हाला अशा 5 वाती बनवून दाखवते बरं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सोपी आहे, घरच्या घरी आपण बनवून वात लावू शकतो. आणि हा माझा कापूस घरचा कापूस आहे. पुन्हा मी दरवेळेस घरीच बनवत असते.
गिराईक पण येत असतं, मी ते विकते पण. 1 2 3 4 5 बरोबर 3 बोटाचीच घ्यायची आपल्याला. आपल्याला पूर्ण 5 वाती करायच्या आहे. मी पूर्ण बेलवात पण बनवीत असते, ज्याला हवी येते घरी येऊन घेऊन जाता. हे पहा, हे अशी 3 बोटाची म्हणजे एवढं असं माप घ्यायचं आणि पूर्ण घ्यायचं. हे पहा, आपल्याला 5च वेळे घ्यायचे पूर्ण. हे पूर्ण आपले 5 झाले. आता तुम्हाला हे मी 75 वाती अगोदरच करून ठेवल्या होत्या. आता आपल्याला ते वाती बांधण्यासाठी एक दोरा करायचा आहे. तो दोरा पक्का दोरा करायचा, पण कधी कधी माझ्याकडून पण पक्का दोरा केला जात नाही, कारण पक्का नाही केला तर मग तो हे जातं, सुटल्या जातं आणि तुटत, परत बांधता येत नाही बरोबर. हे पहा, असं तुटून जातं ते. त्यामुळे काय करायचं, आपल्याला पक्का दोरा करायचा. बांधण्यासाठी आपण तर करणार आहेत तो दोरा तयार करायला. हे असं परत डबल घ्यायचं. आपल्याला पूर्ण वाती याच्यात बांधायच्या आहे. हे बाई, हे असं दोरा तयार झाला. आता याच्यावर ह्या वाती ठेवायच्या. याला डबल असं केलं तरी चालतं, परत डबल करायचं. याच्यावर ठेवून ह्या वाती अशा आपल्याला पूर्ण त्याचं बंच करायचं, तयार करायचं आहे. ह्या आपल्या पूर्ण 75 वाती येतात. 75 वाती बनवल्या ना आपण तर 750 वाती कंप्लीट होतात. याला पूर्ण अशी गाठ मारून घ्यायची. हे पहा, ही आपली तुम्ही अशी पण लावू शकता, पण मी तुम्हाला ह्या वातीची परत एक थोडी वेगळी वात करून दाखवते.
इथले हे 5 दोरे घ्यायचे आपल्याला, 5च वाती घ्यायच्या, म्हणजे प्रज्वलित करायलाही सोपी जाते ही अशी वात, म्हणून आपल्याला हे पाचच घ्यायच्या. इथे थोडा असा कापूस लावून घ्यायचा. हे पहा, ही आपली कार्तिक पौर्णिमेसाठी लावण्यासाठी खास वात बनवलेली आहे ही 750 वातींची एक वात. बघा करून अशी पूर्ण गाईच्या तुपात भिजवायची आणि हे टोकवरचं लावून द्यायचं. आणि हो, माझ्या वाती आवडल्या तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला लाईक करू, माझ्या चॅनलला लाईक पण करा, मला कमेंट करून सांगा. बघा आवडली तर आणि नक्की करा आणि पौर्णिमेला लावून द्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा सारख्या वाती बघत जा माझ्या, तुम्ही करून बघा आणि लावा नक्की.